वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या तिथीला अक्षय तृतीया म्हणतात. तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी या दिवशी खरेदीचे महत्त्व आहे. हा दिवस सप्तचिरंजीवीपैकी एक भगवान परशुराम यांची जयंती देखील आहे. म्हणून हा दिवस अक्षय मुहूर्ताचा दिवस आहे. हा संपूर्ण दिवस खूप शुभ आणि अद्भुत आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या राशीनुसार आणि शुभ दिने दिशेनुसार खरेदी केली तर तुमचे आनंद आणि समृद्धी अनेक पटींनी वाढेल. तर चला तर मग जाणून घेऊया तुमच्या राशीनुसार तुम्ही कोणत्या दिशेने, कोणत्या वेळी आणि कोणत्या वस्तू खरेदी करू शकता. यावेळी अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी आहे. मेष. शुभ वेळ सकाळी साडेसहा ते साडे अकरा, दुपारी अडीच ते साडेचार. शुभ दिशा पूर्व. काय खरेदी करावे? सोन्याचे दागिने किंवा तांब्याची भांडी खरेदी करणे शुभ राहील. लाभ: आनंद आणि समृद्धी वाढेल. हळूहळू प्रगती होईल. वृषभ. वृषभ राशींसाठी शुभ वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी दीड, दुपारी साडेतीन ते साडेचार ते. शुभ दिशा दक्षिण. काय खरेदी करावे? चांदीचे दागिने, चांदीची भांडी, चांदीचे पायजमा खरेदी करा. फायदे: आजार दूर होतील, आनंद वाढेल, प्रतिष्ठा वाढेल. मिथुन. शुभ वेळ दुपारी साडेबारा ते अडीच, सायंकाळी साडेचार ते साडेसहा. शुभ दिशा पश्चिम. काय खरेदी करावे? चांदीची साखळी, अंगठी, सोन्याचे कानातले, पितळी भांडी. फायदा: कौटुंबिक कलह दूर होतील, समृद्धी येईल. कर्क. शुभ वेळ सकाळी साडेआठ ते साडे अकरा, संध्याकाळी साडेपाच ते साडेसात. शुभ दिशा उत्तर. काय खरेदी करावे? चांदीचा ग्लास खरेदी करा. आई, पत्नी, बहीण किंवा मुलीला चांदीची अंगठी भेट द्या. फायदा: ग्रह अधिक बलवान होतील, करिअरमध्ये प्रगती होईल, तुम्हाला आर्थिक सुख मिळेल. सिंह. शुभ वेळ सकाळी साडेपाच ते साडेनऊ, दुपारी अडीच ते साडेचार. शुभ दिशा पूर्व. काय खरेदी करावे? सोन्याचे कानातले, अंगठ्या इत्यादी खरेदी करा.
सोन्याचा मोती खरेदी करा. तुम्ही पितळ आणि तांबे देखील खरेदी करू शकता. फायदा: आदर वाढेल, आर्थिक अडचणी दूर होतील, सुख समृद्धी आणि प्रतिष्ठा वाढेल. कन्या. शुभ वेळ दुपारी दीड ते साडेतीन, सायंकाळी साडेचार ते साडेसहा. शुभ दिशा दक्षिण. काय खरेदी करावे? सोने आणि चांदी दोन्ही शुभ आहेत. तुम्ही दागिने किंवा भांडी खरेदी करू शकता. फायदे: तुम्हाला सरकारकडून लाभ, आर्थिक लाभ आणि मालमत्ता मिळेल. तूळ राशींसाठी शुभ वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच, सायंकाळी साडेसहा, रात्री साडेआठ. शुभ दिशा पश्चिम. काय खरेदी करावे? चांदी, इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स, गृह फर्निचर, जमीन याशिवाय. फायदा: केवळ समृद्धीच वाढणार नाही, तर समाजात तुमची प्रतिष्ठाही वाढेल. वृश्चिक राशीसाठी शुभ वेळ सकाळी साडे अकरा ते दुपारी दीड, सायंकाळी साडेपाच ते साडेसात. शुभ दिशा उत्तर. काय खरेदी करावे? जमीन, इमारत, शेतीच्या वस्तू, आंब्याची भांडी, सोन्याची साखळी, चांदीची ह चांदीचा हत्ती. फायदा: कुटुंबात आदर आणि सुसंवाद वाढेल, आर्थिक प्रगती होईल. धनु राशींसाठी शुभ वेळ सकाळी साडेसात ते साडे अकरा, दुपारी साडेबारा ते दीड. शुभ दिशा पूर्व. काय खरेदी करावे? धान्य, पितळेची भांडी, सोन्याचे दागिने, शेअर्स, विमा पॉलिसी. फायदा: तुमची संपत्ती वाढेल, कुटुंबातील प्रेम वाढेल. मकर राशीसाठी शुभ वेळ दुपारी साडेबारा ते साडेतीन, संध्याकाळी साडेसहा ते साडे अकरा. शुभ दिशा दक्षिण. काय खरेदी करावे? वाहने, यंत्रसामग्री, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, सोने इत्यादी. लाभ: प्रत्येक कामात यश मिळेल, आनंद आणि आदर वाढेल. कुंभ राशींसाठी शुभ वेळ सकाळी साडेदहा ते दुपारी साडेबारा, दुपारी साडेचार ते संध्याकाळी साडेसात. शुभ दिशा पश्चिम. काय खरेदी करावे? वाहन, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, जमीन, फार्म हाऊस, सोने. लाभ: आनंद, आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. मीन राशीसाठी शुभ वेळ सकाळी साडेनऊ ते साडे अकरा, संध्याकाळी साडेपाच ते साडेसात. शुभ दिशा उत्तर. काय खरेदी करावे? सोन्याच्या साखळ्या, पेंडंट, देवाची मूर्ती, चांदीचे कमळ. फायदा: तुमची आर्थिक समृद्धी वाढेल, तुम्हाला आर्थिक लाभ आणि आनंद मिळेल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.